Is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, SV Organics या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत पाटील आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मागील आपण 7 दिवसांपूर्वी निखिल मनोहर मानगावे हा 60 गुंठ्याच्या प्लॉटचा आपण तुम्हाला व्हिडिओ दिलता. त्या प्लॉटचा आपण 120चं जे ॲव्हरेज आम्हाला सांगायला आनंद होईल तुम्हाला की आपण 120 टनपेक्षाही जादा आपण इथं ॲव्हरेज घेतलेला आहे. आमचे मार्गदर्शक डॉक्टर शांतिकुमार पाटील सर, कृषी शास्त्रज्ञ, या प्लॉटला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे डॉक्टर शांतिकुमार पाटील सर या प्लॉटला आत्ता आलेले आहेत. त्यांच्याच तोंडातून आपण बघूया की काय सांगतील ते.
नमस्कार, मी डॉक्टर शांतिकुमार पाटील. आज आपण हसूर या गावामध्ये निखिल मानगावे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहेत. हे 1.5 एकरचा प्लॉट आहे आणि एकूण 179 <clears throat> टनापेक्षाही जास्त उत्पन्न या प्लॉटला पूर्ण तोडणी झालेला आहे, तोडा झालेला आहे. आणि आज हसूर गावामधले बरेचसे शेतकरी आज आमच्यासोबत आहेत. हे सगळे शेतकरी आपल्यासोबत जे दिसत आहेत हे सगळे एसव्ही तंत्रज्ञानाचा वापर गेल्या वर्ष 1.5 वर्षापासून प्रत्येकजण आपापल्या शेतामध्ये करत आहेत. हे निखिल मानगावे हे पुण्याला स्थायिक असतात आणि त्यांचे काका श्रेणिक मानगावे या प्लॉटचं नियोजन सगळं करत असतात. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांनी कशा पद्धतीनं आपल्या या तंत्रज्ञानाचा वापर केला आणि ते थोडक्यात आपली ओळख करून सांगतील आणि कशा पद्धतीनं त्याचं नियोजन केलं तेही सांगतील. नमस्कार, आपलं नाव आणि मोबाईल नंबर आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार, माझं नाव श्रेणिक अशोक मानगावे. हा प्लॉट माझे स्वर्गीय काका मनोहर अण्णाप्पा मानगावे यांनी लावण करून हे केलं आहे. 4.5 फुटी सऱ्यामध्ये 2 बाय 4.5 फुटी 2 फुटावर अंतरावर कांड्या लावण केलेले होते. त्यांचं अपघाती निधन झाल्यामुळं त्यांचा मुलगा म्हणजे माझा भाऊ आणि मी हे वेळोवेळी सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वागत पाटील यांच्या ह्याच्याखाली आणि हा आमचा वाडे हा बघतोय गौस मुजावर इनामदार, गौस इनामदार यांनी हे सगळं वेळच्या वेळी जे सांगितल्याप्रमाणे केल्यामुळे हे 180 टन ह्या आजपर्यंतचं
वाटर
आता 60 गुंठ्यामध्ये 180 टन पडलेला आहे.
हायेस्ट उत्पादन हे माझं आहे.
60 गुंठ्यामध्ये 180 टन म्हणजे साधारणतः एकरी 120 टनाचं हे उत्पादन आपण या ठिकाणी मिळवलेलं आहे.
यामध्ये
या प्लॉटला मार्गदर्शन स्वतः स्वागत पाटील, त्याला 10 दिवसातून एकदा व्हिजिट, असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही की यांच्यापेक्षा जास्त व्हिजिट स्वागत पाटलांनी केलं. आणि वेळोवेळी याच्यामध्ये आम्ही पंचसूत्रीचा वापर करत असतो प्रत्येक वेळेस. पहिलं माती परीक्षण, अन्नद्रव्य व्यवस्थापन, कुठल्याही उत्पादन वाढीसाठी योग्य वेळेला योग्य प्रमाणात त्याची अन्नद्रव्य गेली, सेंद्रिय खतांचा वापर, त्याचबरोबर एसव्ही तंत्रज्ञानातला प्रत्येक घटकाचा याच्यामध्ये वापर केलेला आहे. म्हणजे लागणीपासून काढणीपर्यंत वेगवेगळ्या टप्प्याला आपण जी शिफारस करतो या शिफारसीचा योग्य प्रमाणात वापर केल्यामुळे हे आपल्याला एकरी 120 टनापेक्षा जास्त उत्पादन मिळवण्यात हे झालेलं आहे. त्याचबरोबर हसूर गावातील आदिनाथ कृषी सेवा केंद्राचे संचालक नेमगुण पाटील साहेबसुद्धा आपल्यासोबत आहेत. त्यांचंसुद्धा वेळोवेळी यांना योग्य पद्धतीनं योग्य सल्ला मसलत करूनच ट्रीटमेंट देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न राहिलेला आहे. आज आणखीन नेमगुण पाटील साहेब यांच्याकडूनही आपण जाणून घेऊया की त्यांनी कशा पद्धतीनं यांना मार्गदर्शन केलं आणि स्वागत पाटलांचा याच्यामध्ये वाटा कशा पद्धतीनं होता. आपली ओळख सांगा.
नमस्कार, मी नेमगोंडा रावसाहेब पाटील, हसूर, प्रोप्रायटर, आदिनाथ शेती सेवा केंद्र, हसूर. तर प्रामुख्याने SV तंत्रज्ञानाचा वापर आमच्या गावामध्ये एक 1.5 वर्षापासून होत आहे आणि तेव्हापासून आमच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी सुधारणा झालेल्या आहेत. त्याचबरोबर पिकामध्ये पण लक्षणीय सुधारणा झालेल्या आहेत. आता इथं जे शेतकरी आहेत ह्या सगळ्यांना SV तंत्रज्ञान वापरलेलं आहे आणि आता अडसाली ऊस तोड चालू आहे आणि जवळजवळ गुंठ्याला 2 टन म्हणजे 80 टन 100 टन या लेवलला टनेज पडल असा विश्वास आहे. आणि आता हे जे प्लॉट आता तोडून गेलेलं आहे मानगाव यांचं, हे जवळजवळ 120 टन उतारा पडलेला आहे आणि हे फक्त SV तंत्रज्ञानामुळंच झालेलं आहे. आणि त्यासाठी स्वागत पाटील हे आठवड्यातून एकदा येत असतात आणि डॉक्टर शांतिकुमार पाटील यांचंही मार्गदर्शन चांगलं मार्गदर्शन झालं आणि हे सगळं जमीन सुधारणा म्हणा किंवा पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन हे अतिशय चांगलं झाल्यामुळं हे SV तंत्रज्ञान यशस्वी झालेलं आहे.
बरोबर
धन्यवाद.
त्यांचं कार्यशाळेचं उल्लेख करायचं.
धन्यवाद.
बरोबर.
या गावामध्ये आपण एकूण 2 वेळेस जे आमची चळवळ आहे समृध्द माती तरच शेती, या चळवळीच्या अंतर्गत 2 वेळेस आपण कार्यशाळासुद्धा घेतल्या आणि हा प्रयत्न आमचा सातत्यानं राहील की जोपर्यंत शेतकरी साक्षर होणार नाही, आमचा SV ॲग्रोचा प्रयत्न हाच असतो की शेतकऱ्यांनी साक्षर व्हावं, शेती समजून उमजून करावी आणि तो प्रामाणिक प्रयत्न राहतो. आणि आमचा प्रयत्न आज असा आहे की आज हसूरमध्ये प्लॉट डेव्हलप होत आहेत, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि बऱ्याच क्षेत्रावरती या तंत्रज्ञानाचा वापर होत आहे. हे फक्त प्रोडक्ट नसून एक तंत्रज्ञान आहे आणि मी या निमित्तानं या संबंध शेतकऱ्या बांधवांच्या वतीनं जो आज या व्हिडिओला पाहत आहे त्या सर्व शेतकऱ्यांना असं आवाहन करेन की एक वेळ जर या तंत्रज्ञानाचा आपण अनुभव घेतला तर नक्कीच आपल्या जमिनीला वाचवण्यात आपण यशस्वी होणार आहे, आपल्या उत्पादनात वाढ होणार आहे. त्यामुळे पीक कोणतेही असू दे, हे तंत्रज्ञान नक्कीच किफायतशीर ठरणार आहे. आणि आज अभिमानाची गोष्ट म्हणजे आज 23 डिसेंबर संपूर्ण भारतामध्ये आज राष्ट्रीय शेतकरी दिवस म्हणून साजरा केला जातो आणि शेतकऱ्यांच्या तोंडून जर आपलं आज त्यांच्या खिशामध्ये 4 पैसे टाकण्यात जर आम्ही यशस्वी होत असेल तर हा राष्ट्रीय शेतकरी दिवस चांगल्या पद्धतीनं साजरा झाला असं माझं वैयक्तिक मत आहे. मी पुनश्च एकदा सर्व शेतकरी बांधवांना असं आवाहन करतो की नक्कीच SV तंत्रज्ञानाचा हा जो वापर आहे आपल्या शेतामध्ये अवश्य करा. आपण महाराष्ट्रातील कुठल्याही कानाकोपऱ्यात असा तिथून आमच्या प्रतिनिधींशी संपर्क साधा, आमचा प्रतिनिधी आपल्या बांधावर येऊन आपल्याला योग्य असं मार्गदर्शन करेल. हाच प्रामाणिक उद्देश ठेवून आम्ही शेतकरी उन्नतीसाठी धडपडत आहोत. आणि आज शेतकरी दिनानिमित्त इथं उपस्थित असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना हे मी सांगतो, आश्वासन देतो किंवा सांगतो विश्वासानं की आमची तळमळ शेवटपर्यंत हीच असेल की आपला बळीराजाला योग्य पद्धतीने योग्य सल्ला देणं हा आमचा प्रामाणिक उद्देश राहील आणि त्याच पद्धतीनं आम्ही कार्यरत राहू. त्यामुळं मानगाव साहेबांच्या खोडवा प्लॉटचं सुद्धा नियोजन आपल्याला करायचं आहे. आता पाचट आहे, आम्ही बऱ्याच वेळा सांगत असतो की पाचट व्यवस्थापन करा. ह्या प्लॉटमधलं सुद्धा आम्ही पाचट व्यवस्थापन करणार आहे. इथून पुढचे सगळे अपडेट्स स्वागत पाटील वेळोवेळी देत राहतील. याचं सुद्धा खोडवा नियोजन आहे आणि 12 महिने जर आम्हाला इथून पुढे वेळ मिळाला तर नक्की खोडव्याचं सुद्धा दर्जेदार उत्पादन घेण्यात आम्ही यशस्वी होऊ असं या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो.
प्लॉट.
धन्यवाद.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृध्द माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.